नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण the Rayat Sevak Co-operative Bank Satara, तर या ठिकाणी शिपाई आणि लिपिक या पदाची भरती निघालेली असून याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. The Rayat Sevak Co-operative Bank Limited Satara या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव बघा, सहाय्यक म्हणजे लिपिक, तेरा जागा आहे आणि यामध्ये सर्वच कॅटेगरीचे उमेदवार आपला अर्ज भरू शकतात. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि M S C I T. लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि M S C I T. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. वयोमर्यादा आहे बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत सर्वच उमेदवारांना आणि या ठिकाणी एक्झाम शुल्क असणार आहे सातशे पन्नास रुपये आणि अठरा टक्के जी एस टी. तर यासाठी तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. हा एक्झामचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. एक्झाम मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. तर परीक्षेचा कालावधी असणार आहे नव्वद मिनिटाचा आणि गुण असणार आहे नव्वद आणि तोंडी मुलाखत होणार आहे दहा गुणासाठी. तर अर्ज जो आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे चोवीस सप्टेंबर. चोवीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे ऑनलाईनद्वारे भरू शकता. चोवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, नंतरची पोस्ट आहे अटेंडंटची, चौदा जागा आहे. याची पात्रता मागितली आहे कमीत कमी दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा आहे एकवीस ते तेहतीस वर्षापर्यंत आणि एक्झाम शुल्क आहे सातशे पन्नास रुपये आणि तुम्हाला पण या ठिकाणी अठरा टक्के जी एस टी सोबत भरावं लागेल. ठीक आहे, आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. या पॅटर्नवर तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. General knowledge, Marathi, primary knowledge of English, general mathematics. गुण असणार आहे नव्वद आणि तोंडी मुलाखत दहा गुण. ठीक आहे, आणि याची पण अंतिम तारीख आहे चोवीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. संपूर्ण पीडीएफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.